माणसाला गोळा करणारे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या घरात आपला बाप एक आहे, पण या महाराष्ट्राचे तीन बाप आहेत. एका माझ्यासारख्या महाराजचं कीर्तन चाललेलं होतं. कीर्तन सुरू झालं, कीर्तन रंगात आलं, पण समोर बसलेले चार पाच लेकरं गडबड करायला लागले. एकाच्या बापाचं लक्ष गेलं, तो खुर्चीवरून उठून उभा झाला, स्वतःच्या पोराजवळ गेला आणि पोराला प्रेमानं म्हणे, बाळा महाराजांचं कीर्तन चालू आहे, गडबड करू नये, कीर्तन होईपर्यंत शांत बस. पोरग शांत बसलं. दहा मिनिटानं कीर्तन पुन्हा रंगात आलं, पुन्हा पोराची गडबड सुरू झाली. दुसरं पोरग उठून उभं झालं आणि कल्ला करायला लागलं. ते ओरडायला लागलं म्हणून त्याचा बाप तिसऱ्या कोपऱ्यातून उठून उभा झाला. त्याच्या बापानं त्याच्या जवळ जाऊन त्याला सांगितलं जोरानं दरडावून, ए पोरा, चालू कीर्तनात बोलायचं नाही, चुपचाप बस. ते पोरग शांत झालं. पहिलंही पोरग शांत झालं. पुन्हा कीर्तन रंगात आलं. महाराजच्या कीर्तनात लोक तल्लीन झाले, पण पहिल्यांदा चुप बसलेलं पोरग, दुसऱ्यांदा चुप बसलेलं पोरग गडबड करायला लागलं आणि तिसऱ्यांदा तिसरं पोरग उठून उभं झालं आणि ते जोरजोरानं ओरडायला लागलं. चौथ्या कोपऱ्यातून तिसऱ्या पोराचा बाप उठून उभा झाला, रण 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 चालत आला, पोराच्या जवळ उभा राहिला. पोरासोबत प्रेमानं बोलला नाही, पोरासोबत जोऱ्यानं दरडावून बोलला नाही. आपल्या पोराच्या पुढे उभा राहिला, शर्टाच्या बाह्या मागं केल्या आणि पोराच्या कानाखाली सनकन दिली. त्याचंही पोरग शांत बसलं, दुसऱ्याचंही पोरग शांत बसलं, पहिल्यांदा गडबड केलेलंही पोरग शांत बसलं. कीर्तन सुरू झालं, पुरं कीर्तन झालं. सगळं कीर्तन संपल्यावर महाराजनं फेटा सोडला, महाराज स्टेजच्या खाली गेले. पण एकाही पोरग पन्नास पोरं इथलं बोललं नाही. तुम्ही म्हणसान ते तीन बाप कोण्या गावचे होत? ते तीन बाप या महाराष्ट्राचे आहेत. पहिला बाप ज्ञानोबा, ज्यांनी प्रेमानं सांगितलं, लोकांनी ऐकलं, पण पुन्हा लोकांना गडबड सुरू केली. दुसरे बाप तुकोबा, त्यांनी दरडावून सांगितलं, लोकांनी ऐकलं, पण पुन्हा गडबड सुरू झाली. पण तिसरे या महाराष्ट्राचे बा ते शिवबा, त्यांनी जेव्हा जेव्हा डफळे वाजवायला सुरुवात केली तेव्हा तेव्हा महाराष्ट्र मात्र शांत झाला. महाराष्ट्रातल्या बच्चान बच्चाला शांत व्हावं लागलं आणि शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करावा लागला. कारण शिवाजी महाराज नुसते राजे नव्हते. एक एक मावळा गोळा केला त्यांनी. कसे केले मावळे गोळे? ज्या मार मावळ्यांच्या पायामध्ये चालता चालता गोळे यायचे, पण तो मावळा थांबत नव्हता. गोवळकोंड्याच्या कुतुबशाहच्या भेटीला छत्रपती शिवाजी महाराज निघाले. पालखीच्या भोयांनी पालखी उचलली. पावला माग पाऊल, पावला माग पाऊल. सकाळची दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली, सूर्य अस्ताला गेला, अंधार पडायला लागला, पाखरं गळीचूप झाले, जंगलामध्ये भयान शांतता निर्माण झाली, रात्र किड्यांची भनभन सुरू झाली आणि अचानक पालखी थांबली. शिवाजी महाराजांनी पालखीचा पडदा ओढला आणि मावळ्याला विचारलं, काय रे, काय झालं?
एक मावळा समोर आला, त्यानं मुजरा घातला आणि सांगायला लागला, महाराज, ज्या गोवळकोंड्याच्या कुतुबशहाच्या भेटीला आपण चाललो ते गोवळकोंड्याचे बादशाहच तुमच्या भेटीला आलेले आहे. महाराज खाली उतरले, एकमेकांना प्रणाम केला आणि गोवळकोंड्याच्या बादशाला छत्रपती शिवाजी महाराज विचारतात, राजे, आम्हीच तुमच्या राज्यात पदार्पण करत आहोत, तुमच्या दरबारात येत आहोत, आपण या ठिकाणी येण्यास काय प्रयोजन असे? तुम्ही इथं येण्याचं प्रयोजन काय? गोवळकोंड्याचा कुतुबशाह जो छत्रपती शिवाजी महाराजांचा मित्र नव्हता, कुत्सित राजा होता, तो गोवळकोंड्याचा बादशाह म्हणतो, राजे, तुमच्यासारख्या जाणत्या राजाचं पहिलं पाऊल आमच्या राज्याच्या मातीत पडते आहे. तुमच्या पायाखालची थोडीशी माती अबीर गुलाल म्हणून स्वतःच्या मस्तकाला लावावी म्हणून मी या जंगलात आलेलो. याला राजा म्हणतात. महाराजांनी सांगितलं, ठीक आहे, काही हरकत नाही. पुन्हा पालखीत बसले. पालखी पुढे गेली. हजारो माणसं शिवाजी महाराजांना पाहण्याकरता गोळा झाले. शिवाजी महाराज बोलतात कसे, चालतात कसे, हसतात कसे. राजांना आम्ही त्यांची कौतुक ऐकलेलं आहे, त्यांची प्रशंसा ऐकलेली आहे, पण डोळ्यानं बघितलेलं नाही आहे. गोवळकोंड्याच्या बादशाच्या दरबारात लोकांची गर्दी झाली आणि बादशानं स्वतःचा कुत्सितपणा सुरू केला. सैनिकांना सांगितलं, ओ दरवाजा खोल दो. पहिला दरवाजा उघडण्यात आला आणि गोवळकोंड्याचा बादशाह म्हणतो, महाराज, ये हमारे घोड़ों की शाला है, यहाँ पर सफेद घोड़े, काले घोड़े, इतने घोड़े नहीं है. चलते चलते मैदान में दोनों पैरों को उठाकर सामने वाले का भेजा फोड़ देने वाले महापराक्रमी घोड़े भी हमारे पास है. क्या इतने हजारों के तादाद में घोड़े आपके स्वराज्य में है? शिवाजी महाराज हसले, चुप बसले, शांत बसले. स्वाभिमानी माणूस योग्यता असल्याशिवाय बोलत नाही. स्वराज्यामध्ये एवढे घोडे नव्हते. पुन्हा राजानं दुसरा दरवाजा उघडायची सूचना दिली, खोल दो दुसरा दरवाजा. तोही दरवाजा उघडला गेला आणि राजा कुत्सितपणे महाराजांकडे पाहून हसत म्हणाला, महाराज, यहाँ पर तलवार है, छोटी तलवार से लेकर बड़ी शमशेर तक सब कुछ है, तोप गोला है, बारूद है. क्या आपके स्वराज्य में इतना सारा तोप गोला और बारूद का कारखाना है? महाराज शांत बसले. पुन्हा तिसरा दरवाजा उघडण्याचा आदेश दिला, खोल दो. महाराज, ये हमारे इधर रखे हुए हीरे मानिक मोती जवाहरात है, क्या आपके पास इतने बड़ी संख्या में ये सब है? महाराज शांत बसले. आता शेवटचा दरवाजा राहिला होता. राजानं सांगितलं, उसे भी खोल दो. दरवाजा उघडला आणि गोवळकोंड्याचा बादशाह म्हणतो, महाराज, रात भर किसी शराबी ने अपने जहन में शराब डाली और उसकी नशा उसकी आंखों में आई हो, ऐसे रात भर शराब पीने वाले आदमी की तरह शराब पीने वाले हाथी क्या आपने कभी देखे हैं? हमारे पास ऐसे हाथी है. एक हाथी को जकड़ कर बांधने के लिए चालीस चालीस श्रृंखला लगती है, चालीस चालीस साकळदंड लागतात. क्या आपके स्वराज्य में ऐसे हाथी है? महाराज मनातल्या मनात म्हणत, घोड्याले खाऊ घालायची आमची सोय लागत नाही, एवढ्या मोठ्या हत्तीला कुठून चारा आणावा आणि कुठून गवत द्यावं. पण स्वाभिमानी माणसं कधी नेबळट उत्तर देत नसतात. आतापर्यंत चार वेळेला शिवाजी महाराज शांत होते. पाचव्यांदा महाराज हसले आणि राजाच्या डोळ्यात डोळे टाकून गोलकोंड्याच्या बादशाला म्हणतात, हमारे पास न हीरे है, ना मानिक है, ना जवाहरात है, हमारे पास न बड़ी संख्या में बड़ी तादाद में घोड़े हैं, हमारे पास न शस्त्रागार है, न बारूद है, लेकिन आपको एक बात बता दो महाराज, दस दस हाथियों पर भारी पड़ जाए ऐसा ऐसा एक एक असा एक एक मावळा माझ्या स्वराज्यात आहे. राजा सुद्धा कुत्सित होता. राजानं सांगितलं, या शक्तीचा मावळा जर तुमच्यामध्ये असेल तर पाठवा एखादा तुमचा मावळा आणि इकडून मी पिसाळलेला हत्ती पाठवतो. शिवाजी महाराज विचारात पडले, कोणाला पाठवायचं? आजूबाजूला बघितलं, बावीस चोवीस वर्षाचा एक तरणा बाण पोरगा उभा. त्याला कोपरखळीनं महाराजांनी सुचवलं, जातो का, भिडतो का आणि लढतो का? तेव्हा तो म्हणायला लागला, महाराज जातो, भिडतो, लढतो आणि तुम्ही म्हणाल तर या मातीसाठी मरतो सुद्धा. चोवीस वर्षाचा पोरगा मैदानात आला. तिकडून मदमस्त झालेल्या हत्तीच्या अंगावरले साखळदंड काढण्यात आले. हत्ती पुढे, मावळा पुढे, हत्ती समोर, मावळा समोर, दोघांमधलं अंतर कमी झालं. हत्तीनं सोंड वर केली, शेपटी वर केली, फुतकार टाकले, सोंडेमध्ये मावळ्याला उचललं, गर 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 फिरवलं. सगळ्या लोकांना भीती वाटायला लागली. लोकांनी गच्च डोळे मिटून घेतले. आता क्षणार्धात याचं डोकं फुटेल, हात तुटेल, रक्ताच्या थारोळ्यात हा पडलेला असेल. आता शिवाजी महाराजांच्या इज्जतीचं खरं नाही, महाराजांची मान खाली झुकल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा कानावर आवाज आला, गर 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 गर. आता मात्र या मावळ्याचं काही खरं नाही. हिम्मत एकवटून लोकांनी डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. हजारो माणसांचे डोळे उघडल्या जात नव्हते. मदमस्त हत्तीनं त्या मावळ्याला सोंडेत उचललेलं होतं. पुन्हा लोकांच्या कानावर आवाज आला, गर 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 गर. सगळ्या लोकांनी हिम्मत करून डोळे उघडले. पाहतात तर मावळ्याचं डोकं फुटलेलं नव्हतं, हात तुटलेला नव्हता, रक्ताच्या थारोळ्यात मावळा पडलेला नव्हता. ज्या हत्तीनं त्याला सोंडेत उचललेलं होतं त्या हत्तीची सोंड तुटून एकीकडे पडलेली होती, हत्ती मरून दुसरीकडे पडलेला होता आणि तिसरीकडे रक्तानं लालबुंद झालेली तलवार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा चोवीस वर्षाचा तो मावळा उभा होता. राजानं सिंहासन सोडलं. तुम्ही टाळ्या वाजवल्या तशी हजारो लोकांनी टाळ्या वाजवल्या. लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा खाली पडल्या. गोवळकोंड्याचा बादशाह धावत धावत मैदानात आला आणि शाबासकी देण्यासाठी त्यानं हात वर केला, पण त्याच्या हाताचा पाटीला.